नमस्कार मंडळी, उद्या कार्तिक पौर्णिमा आलेली आहे. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटलं जाते. या दिवशी कार्तिक स्वामी यांना दोन मोरपीस अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत. या दिवशी मुख्य उंबरवट्यावर आपल्याला ह्या दोन वस्तू आहेत ज्या ठेवायच्या आहेत व आपल्या मुख्य दरवाजावर हा मंत्र आवर्जून लिहायचा आहे. तर हा उपाय केल्याने आपल्या घरात सकारात्मक लहरी तयार होतात आणि घरातील नकारात्मकता दूर होते. घरात सात पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होते आणि जीवनातील सर्व सुख आपल्याला लाभत असते. घरामध्ये ऐश्वर, धन, संपत्ती आणि अष्टलक्ष्मी वास करत असते. आपल्या मुख्य दरवाजातून अष्टलक्ष्मी घरामध्ये वास करत असते. म्हणून आपल्या जीवनात व आपल्या मुलांबाळावर दुःखाचा डोंगर न यावा यासाठी आपल्या घराभोवती दिव्याची आरास केली जाते आणि पतीवर नेहमी सुख संपत्ती आणि ऐश्वर त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण व्हावे आणि घरात कुटुंबावर कधी वाईट संकट येऊ नये. त्या दिवशी 4 नोव्हेंबरच्या दिवशी आपल्याला आवर्जून नदीमध्ये एक दिवा लावायचा आहे, नदीमध्ये स्नान करायचे आहे. बुधवार या दिवशी पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो होणार आहे. पौर्णिमेची समाप्ती ही 5 नोव्हेंबरच्या दिवशी संध्याकाळी होणार आहे 6 वाजता. म्हणून या दिवशी सत्यनारायणाची पूजा आपल्याला करायची आहे, तर ती संध्याकाळी आपल्याला करायची आहे. या दिवशी 750 वाती आपल्याला एका दिव्यामध्ये जाळायच्या आहेत. तर याच दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणून या दिवशी आपल्याला तुळशीला अशी वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सर्व कामात यश मिळते. संपूर्ण कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही, अडचणी येत नाही. त्यांच्या प्रत्येक कामात यश मिळू लागते, घराची परिस्थिती बदलू लागते, घरामध्ये दुःख नावालाही राहणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये अष्टलक्ष्मी वास करून अखंड लक्ष्मी वास करेल. तर हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, का करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर पहा, या दिवशी पूजा आणि दिव्याची वात जी आहे तर ती 750 वातीची वात आपल्याला लावायची आहे आणि याच दिवशी आपल्याला हे 750 वाती लावलेल्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. पहा, या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. हा दिवस त्यांना समर्पित केला जातो. म्हणून या दिवशी जे आपण उपाय करतो तर त्याचं शाश्वत फळ जे आहे ते डबल पटीने आपल्याला 100% प्राप्त होते. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायला हवा. यामुळे आपल्या घरावर कधीही वाईट संकट विघ्न येत नाहीत. तर पहा, आपल्या घरातच हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. पहा, घरात आई वडील असतात. आई वडील खूप कष्ट आणि मेहनत करत असतात, पण कधी कधी मेहनत करूनही त्याचा लाभ होत नाही आणि त्यामध्ये काय होते की जो पैसा कमवलेला आहे तर तो आजारपणामध्ये निघून जातो. घरामध्ये विघ्न येते, संकट येते आणि नकळत कळत अशा काही गोष्टी घडतात. यामुळे आपल्या जीवनावर काहीतरी विपरीत परिणाम होत असतो. हे सर्व विघ्न जे आहे ते टाळण्यासाठी या दिवशी 750 दिव्याची वात जी आहे तर ती लावली जाते. या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा करण्याबरोबरच आपल्याला हे जे उपाय आहे तर ते करायचे आहे. या दिवशी लवकर उठून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि एक दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर पंचोपचारे श्रीहरी विष्णूची पूजा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, श्रीहरी विष्णूला आपल्याला चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. तर या दिवशी काय करायचं आहे, एक हळकुंडाचा तुकडा घ्यायचा आहे आणि दगडावर आपल्याला हा घासून घ्यायचा आहे आणि हा जो टिळा आहे भगवान श्रीहरी विष्णूला लावायचा आहे. त्यांच्या चरणाजवळ दोन्ही पायाला, हातावर दोन्ही लावायचा आहे आणि कपाळावर एक टिळा लावायचा आहे. तर पहा हा जो दिवस आहे तर हा पहा वर्षातून एकदाच कार्तिक पौर्णिमा येत असते. हा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. तर हा योग पुन्हा पुन्हा येत नाही. या दिवशी त्रिपुरासुरांचा वध केला होता, त्यामुळे आपल्याला 750 पातीचा दिवा जो आहे तर तो भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाळायचा आहे किंवा जर तुम्हाला वेळ नसेल मंदिरामध्ये जाण्याकरिता तर तुम्ही घरामध्ये अशा पद्धतीनेही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर या दिवशी जर तुमच्या जवळपास कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर भगवान महादेवाचं असेल तर महादेवाची पिंड असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा श्री स्वामी समर्थ महाराजाचं केंद्र आहे तर तिथे तुम्ही जाऊ शकता. तर तुम्ही कार्तिक स्वामी यांना ही वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो, कारण दरवेळेमध्ये आपण कार्तिक स्वामींची पूजा करत नाही. तर कार्तिक स्वामी हे गणपती बाप्पाचे छोटे भाऊ म्हटले गेलेले आहेत. असं म्हटलं जाते की जसं आपण गणपती बाप्पाची सेवा आराधना करतो तर ते आपल्याला बुद्धी प्रदान करत असतात, तसंच कार्तिक स्वामींची जर आपण पूजा केली तर जीवनातील संकट विघ्न हे दूर होतात, कुटुंबावर कधीही विघ्न येत नाही. त्यासाठी हा उपाय आपल्याला कोणत्या वेळी करायचा आहे, का करायचा आहे ते बघूया. तर हा उपाय आपण सकाळी किंवा संध्याकाळीही करू शकता. आता या दिवशी आपल्याला 2 मोरपीस विकत घेऊन यायचे आहे, तर तुम्ही छोटे किंवा मोठे घेतले तरीही चालेल. आता कार्तिक स्वामींची मूर्ती आहे किंवा फोटो आहे तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि आपल्याला कार्तिक स्वामींना पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. हळदी कुंकू अष्टक लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे 2 मोरपीस जे आहेत तर त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर भगवान कार्तिकी स्वामींच्या आपल्याला प्रार्थना करायची आहे, डोकं टेकवायचं आहे आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे की माझ्या जीवनाचे संकट आहे ते कमी होऊ द्या, टळू द्या आणि माझ्या घरामध्ये माझ्या मुलाचं कल्याण होऊ द्या. माझ्या जीवनात नकारात्मकता असेल तर ती कमी होऊ द्या. माझ्या घराला व माझ्या मुलाला कोणाचीही नजर जी आहे तर ती लागलेली आहे तर ती कमी होऊ द्या. तुम्ही मनापासून जी प्रार्थना किंवा इच्छा मागत असाल तर ती पूर्ण होते. त्यानंतर आपल्याला त्यातील एक मोरपीस घरी घेऊन यायचा आहे. तर एक मोरपीस तर एक मोरपीस तिथेच अर्पण करायचा आहे. त्यानंतर घरी देवघराजवळ आपल्याला एका प्लेटवर हे जे मोरपीस आहे तर तो ठेवायचा आहे. याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर दक्षिण दिशेला आपल्याला हे जे मोरपीस आहे तर तो दक्षिण दिशेला आपल्याला लावायचा आहे. जर जागा नसेल तर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये हे मोरपीस ठेवले तरीही चालेल. तर पहा, कार्तिक स्वामींचे वाहन मोर म्हटलं गेलेलं आहे. त्यांना मोर अतिशय प्रिय आहे. अशा पद्धतीने मोरपीस घरात ठेवल्याने घरात वास्तुदोष, नकारात्मकता, नजर दोष लागत नाही, कोणतेही दोष किंवा संकट हे येत नाहीत, अडचणी येत नाहीत. म्हणून हा प्रभावी उपाय म्हटला जातो. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. या दिवशी कार्तिकी गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो नैवेद्य आपण ठेवलेला आहे, खडीसाखर, एक नारळ, पिवळ्या रंगाचे फुलाचा हार अर्पण करायचा आहे या दिवशी शिवमंदिरात गेल्यानंतर. आणि या दिवशी मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, भगवान कार्तिकेय यांचे गायत्री मंत्र म्हटल्याने जीवनातील सर्व त्रास, दुःख दूर होत असतात. तर मंत्र असा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो स्कंदा प्रचोदयात. हे मंत्र सर्व प्रकारचे दुःख हरण करत असतात व अत्यंत गुणकारी म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी कार्तिक स्वामी दोन मोरपीस अर्पण करावे. तर हा उपाय आपल्याला जो करायचा आहे दुसरा, तर तो आपल्या मुख्य उंबरवट्यावर म्हणजे दरवाजावर करायचा आहे. पौर्णिमा ही दिवस आहे, तर इथे चुकूनही हळदी कुंकून जे आहे तर ते आपल्याला उपाय करायचा नाही. तर उपाय आपल्याला करायचा आहे त्यानेच करायचा आहे. तर हा उपाय मुख्य दरवाजावर आतून आपण जेव्हा घरातून बाहेर प्रवेश करतो त्यावेळेमध्ये आपल्याला आतून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. घरातून जेव्हा आपण दरवाजा उघडतो तर त्या साईडला मुख्य दरवाजावर जेव्हा चंद्रवेळ येईल, म्हणजेच सकाळी किंवा संध्याकाळी चंद्रवेळ जेव्हा येईल त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जे आहे तर ते रात्री जेव्हा पार्वती माता समृद्धी, प्रीती, संतती, अनुसया आणि क्षमा या देवीचे आगमन होते, तर या देवीचे नावं घेऊन आपल्याला हा उपाय जो आहे तर घराच्या मागील बाजूस अष्टगंधाने आपल्याला कार्तिकेय, खडगी, वरुण, उताशन, सुसुक हे नावे लिहायचे आहे आणि त्यांची विधीनुसार पंचोपचारी पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे.
त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करावं, दिवा अगरबत्ती ओवाळावी, प्रार्थना करावी की मुलांवर आणि पतीवर कधीही वाईट संकट येणार नाही, हे टळावे. घरात मुख्य उंबरवट्यावरून अलक्ष्मी घरातून जाऊन आणि घरामध्ये अष्टलक्ष्मी वास करावी. घरावर कधीही नजर पडलेली आहे तर ती दूर होऊ द्या. म्हणून हा उपाय जो आहे तर सकाळी किंवा संध्याकाळी या दोन्ही वेळेमध्ये तुम्ही करू शकता.
मासिक पाळी आलेली असेल किंवा तुम्हाला सुतक पडलेलं असेल तर हा उपाय तुम्ही करू शकत नाही. तर घरातील महिला असेल किंवा पुरुष असेल तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय केल्याने सर्व प्रकारचे त्रास विघ्न दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये हळदी कुंकू हे टाकायचं आहे आणि कच्चं दूध असेल थोडंसं तर कच्चं दूध, 2 तुपाचे थेंब टाकायचे आहे आणि त्यानंतर हे जे जल आहे तर हे तुळशीला अर्पण करायचं आहे. 2 चम्मच हरभऱ्याची डाळ भिजवायची आहे आणि तुळशीला अर्पण करावी.
हा उपाय केल्याने सर्व संकट दूर होतात आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात.